इथून जायचंय ना? ही आहे पाईपलाईन. हे इकडून आम्ही आता लिफ्टनी एंटर करत आहोत. चला आता तिकीट काउंटर कुठे?
तीन वर्ष थांबा, स्कॅन किती?
आता आम्ही आलो आहोत इथे मेट्रो स्टेशन. श्लोक माझा खूप खुश झाला आहे फिरण्यासाठी. आता काय काय आता काय काय करणार तिकडे?
खेळणार.
खेळणार? हा, घोड्यावरती बसणार?
हा, घोडा नाही, उंट.
हा, उंट आहे. अरे बापरे, उंट आहे. उंटावरती बसणार नक्की? बघू ना आता. ही आहे जागृतीवरून काढलेली तिकीट. हा एक, हा जा तिकडनं, जा तिकडनं जा. हा, आली का? लगेच आली? गेली असेल. खूप गर्दी आहे ना, आता उभेच राहा.
पडशील. बस.
आम्ही आता ह्या साईडने आता दोन मिनिटात पोचू. अं, जवळच आहे आता इथून. हे आहे फ्रुट्स मार्केट. हा आहे सात बंगला. इकडे ह्याचं नावच आहे सात बंगला. तर ह्या साईडला आम्ही आलो आहोत आता. तर आता इथून आम्ही वर्सोवा बीच स्टार्ट होणार आहे. तर हे आहे कॉर्नर. ह्या साईडनी सर्कल साईडनी आपल्याला टर्न घ्यायचा आहे आणि तिथून स्टार्ट होणार आहे. हे आहे वर्सोवा बीच.
गर्दी खूप आहे बीचवर. विसर्जन झालेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यानंतर पब्लिक सगळेजण आलेले आहेत इथे. हा, ह्या साईडला विसर्जन होतात, गणपती विसर्जन. अ, खूप मोठे मोठे गणपती येतात ह्या साईडला. आणि हा पूर्ण आहे, हा साईडला मैदान आहे, पार्किंग वगैरे होते ह्या साईडला. आणि ह्या साईडला रूम आहेत, सगळ्या चाळी आहेत. इकडे पार्किंग आहे, ह्या साईडला पार्किंग गाड्या वगैरे लावतात. आणि संध्याकाळची खूप गर्दी असते, सगळे इथे बसण्यासाठी वगैरे खूप छान वाटतं. आणि इथे जास्तीत जास्त चाळीवाले पण आहेत, धंदेवाले म्हणजे वगैरे धंदा वगैरे करतात ह्या साईडला जवळ. हे जे इथले वस्तीवाले आहेत ते इथे सगळे स्थानिक, ते इथे धंदा वगैरे करतात ह्या साईडला. त्यांचा आपापला स्टॉल आहे, त्यांचा आपापला स्टॉल आहे. पाण्याची बॉटल कशी आहे? वीस वीस रुपये.
मम्मी
हा
चल त्या साईडला, त्या साईडला चल ना, बसूया या साईडला.
कुठे?
इकडं
हा थांब ना जरा.
मी इकडं मी
सोनू सोनू ते बघ तिकडे, तो बघ घोडा बघ, तो बघ दिसला.
कुठे आहे? हे हा चल पहिलं घोड्याची सवारी करूया.
हा घोड्याची सवारी. चला घोडा बसणार ना.
मी एकटा बसणार.
ते ह्या साईडला एवढा पब्लिक आहे आता, खूप आहे. आता ह्या लो लोकांनी आता हे स्टॉल लावले आहेत, यांची तयारी, कारण आता पब्लिक खूप वाढत चाललेलं आहे ह्या साईडला.
मम्मी
आता श्लोकची खूप मजा आहे. <laughs> श्लोक सारखा घोडा घोडा करतोय. <laughs> श्लोक आता खूप एक्साइट आहे, त्याला खूप आनंद झालेला आहे. हा कशी आहे प्राइस?
एक बड़े पे एक बच्चा छोटा है.
मतलब एक पे एक छोटा बच्चा फ्री है.
तो तू जा आणि हे जा ना.
अच्छा हा नाही ना, तुम्ही जा ना.
तू जा.
नको नको, तुम्ही जा.
अगं तू जा.
मी नाही, तो <laughs> बघतोय, मारणार नाही ना. हा, ह्याची आता झालेली आहे सुरुवात श्लोकची. श्लोक हाय कर श्लोक. हा आता बस, घाबरू नको, काय करणार नाही हा. श्लोकचे पप्पा आता बसतायत.
मम्मी, मी चप्पल काढून बसू?
<laughs> नको नको, असंच बस. आणि आता श्लोक बसलेला आहे. इकडे बघा दोघांनी.
हाय.
हा, श्लोकचे पप्पा आणि श्लोक घोड्यावरती गेलेले आहेत. हा, त्याला आता खूप आनंद झाला आहे. तर आता बघू अजून काय काय कुठे कुठे बसणार आहे तो, कारण घोडाच दिसतोय, गाडी वगैरे काय दिसत नाही. घोडागाडी वगैरे नाही आहे तिथे, घोडागाडी त्या साईडला, कारण मागं आलेलो तेव्हा उंट वगैरे होते. बापरे, घोड्याची पण भीती वाटते. ह्या साईडला आहे जे स्थानिक आहेत त्यांचे रूम आहे, रूम आहे तिथले. त्यांना थोडीफार पावसाळ्यात भीती पण असते, कधी कधी पाणी घरापर्यंत पण जातं, पण ते त्यांना सवय झालेली आहे इथल्या परिसराची. संध्याकाळचं खूप छान वाटतं इथे, लहान मुलांना घेऊन येतात सगळे, खेळायला पण भारी आहे इथे. गणपती विसर्जन ह्या साईडलाच करतात. मग गणपती विसर्जनच्या वेळेला इकडे पूर्ण बंदी असते, आतमध्ये पाठवत नाही. कितना लेते आप?
बड़े का सौ है, बच्चे का पचास है।
हाँ
एक बच्चे पे है ना, बड़े के सिर्फ बड़े के लगता है, छोटे के नहीं लगता।
हाँ, अच्छा,
मजा आई है.
अभी आए आप? अभी
सुबह से होंगे.
अभी आए कि सुबह से आप इधर ही है? अभी आए. हाँ, अच्छा, तो बहुत ज़्यादा लेते आप.
अभी शाम से कहता तीन सौ चार सौ कमाएंगे गाँव घर जाएगा दो के इसमें यहाँ रूम भाड़ा कितनी महंगा।
अच्छा,
चल तिकडनं फिरून ये.
ठीक आहे ठीक आहे, thank you. चल,
फ्री मध्ये दिलं. हा, ए, इकडे बसूया.
काय ते बघ आता ती घोडा गाडी.
अगं घोडा गाडीवर बसूया. मम्मी चल ना, इकडेच बसूया.
अरे ठेवे येऊ दे.
अरे इथे ही बसण्यासारखी जागा नाही आहे. इथं बघ, इथे घाण आहे या साईडला.
अगं इकडं नाही, तिकडं.
अरे हो, पण बसायला वेळ नाही
थांब ना जरा.
तिकडं सँड.
आपल्याला. ठेव.
ही आहे घोडागाडी. या घोडागाडीवर सगळे फॅमिली पण बसू शकतात, तीन चार जण. ह्या साईडला खूप छान वाटतं ना इकडे ह्या लोकांना. डबल केली पण घरं बघा ना, डबल केली घरं.
मम्मी
सिंगल होती ना पहिली.
मम्मी पण काय उपयोग नाही डबल घर केली.
आहे लाट येऊन काय
या साईड
श्लोक काय श्लोकला दगड दगडांवरती चालायलाच आवडतं. अहो तुम इकडे ह्या साईडला रस्ता आहे. श्लोक, हे आहे समुद्र. बाय श्लोक, बाय. काय थांब, काय बनवतोय बघू दे.
चल ना, तिकडे जाऊन येऊया. चल ना
जाऊया ना. काय बनवतोय तो? चल ये इकडे. किल्ला बनवला ना, किल्ला.
मम्मी, चल ना तिकडे.
आता झाला अंधार.
चला अंदर.
हो, आता अंधारच झालाय ना. आता हे बघ, हे आता घरी जातील. घोडा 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 म्हणते मी तुला नाही.
पत्र्यावरती लगेच जाणार.
काहीतरी होत.
काय ते लाइटिंग आहे ती, वरती लाइटिंग आहे ना, ते वरती टाक.
घेऊया का?
चल ना, ते पॉपकॉर्न घेऊन या ना, मी तर बसले.
तू भेल कशाला घेतलीस?
झाली आहे आता <laughs> खेळण्याची सुरुवात. आता श्लोक काय बनवतेस तू?
फिश.
आ फिश
पहिल्यांदा जागा एकदम ही साफ करून घे ना एकदम.
करून द्या त्याला, त्याला कुठे येतंय.
बॅग पकड, बॅग घे.
ठेवा ना ती पिशवी आहे ना, ते इथे ठेवा. त्या इकडे इकडे द्या.
बॅगला ही लागली. अरे तसं नाही, पहिल्यांदा काय कर माहितीये का,
हो झालं पप्पा, झालं.
काय करतोय?
फिश.
फिश.
हे बघ.
ते ही दे, ते ही दे. तसं नाही,
आता फ्राय कर आता.
ते दे इकडे दे.
काय करताय?
याच्यावर किल्ला बनवता. हा बुरुज आहे मोठा डोंगर, त्याच्यावरती इथे ह्या सपाटीवरती एक किल्ला बनवायचा आहे.
अच्छा,
हा बुरुज एक झाला बुरुज. बुरुज
आणि मी पण किल्ला बनव.
म्हणजे काय असतं ते?
बुरुज म्हणजे एक मोठासा डोंगर.
डोंगर,
हम्म. त्याच्यावरती हे आता आम्ही किल्ला बांधायला सुरुवात करतोय. ही तटबंदी किल्ल्याची, हा किल्ल्याची ही तटबंदी अशी असते
तटबंदी. आणि हा काय करतोय?
आणि एकीकडूनच जायला त्याला रस्ता असतो.
नाही,
ही
हे दोघांचे काय पराक्रम चाललेले आहेत.
ही किल्ल्याची तटबंदी मध्ये
हा एक छोटं बाळ खेळतोय आणि ह्याच्यामध्ये एक मोठं बाळ खेळतोय. <laughs>
वाव, इधर इधर तक टोटो इज निकल जाए.
कोणता पाहिजे तुला बोल. हा थांब ना,
चहा
तू चहा पिते, त्याला ते पाहिजे.
चहा हा घ्या.
एक हे द्या ना,
फालुदा आहे तो,
फालु फालुदा पाहिजे ना, फालुदा.
फालुदा आहे.
पिंक
कसं आहे? फोर्टी. हम्म.
पिंक कलर
पहिले
इथे आम्ही आता चहा पितोय. नागोरी हॉटेल आहे.
दोन चाय नागोरी, नागोरी चाय चाय
आणि माझं सांग.
आणि श्लोकने घेतला आहे फालुदा. आम्ही श्लोकने घेतला आहे फालुदा. श्लोक एकटा एकटा खाणार का?
हा,
हा
ए
चहा पित.
तुला लस्सी पाहिजे का?
नाही, नको. मस्त आहे.
हा
हॅपी ना आज?
हा.
खुश आहे? ओके. नागोरी चहा या चहा प्यायला नागोरी. आता आपण आलो आहे इकडे. काय नाव रे?
मिस तोराटो बेरी मिसळ.
हम्म गेट होता तिथे, जा पुढे घ्या. आता आम्ही आलो आहोत इथे मिसळ घ्यायला. फेमस आहे इथे या साईडला वर्सवाला. इथे बसूया. काय खाणार आहेस?
मिसळ.
मिसळ.
मिसळ पाव.
मिसळ पाव हीच घेऊया.
पुणेरी
पुणेरी, पुणेरी मिसळ.
दोन पुणे हा पुणेरी दोन.
हा, दोन दोन
मोठी मोठी थाली घेत आहे.
म्हणजे ते वन पर्सन, एकाला एकच ना, असं आहे ना?
आता मोबाईल अगं अनलिमिटेड म्हणजे एकच माणूस जेवढं पाहिजे तेवढे खाणार,
हां, माहिती आहे. बोलले ना, अनलिमिटेड बोलले. ए वन पर्सन.
आणि आपल्याला अनलिमिटेड नको आहे, आपल्याला सिम्पल पाहिजे.
हवा कांदा नको.
मोबाईल.
एकदम मस्त मजेत.
ओके. आणि श्लोक तुमचा?
मस्त.
ओके. आता रडणार नाही ना? पप्पांना त्रास नाही देणार ना?
हा.
ओके.
Bye
आता आम्ही घरी चाललो. अ, आमचा पूर्ण अ, दिवस पूर्ण म्हणजे तीनच्या नंतरच आम्ही बाहेर पडलो. तो आता आम्ही घरी चाललोय. तर हा पूर्ण वेळ आम आमच्या श्लोकसाठी आम्ही दिला होता. अ, पण आता आम्ही सगळेजण दमलो आहोत आणि आता हा व्हिडिओ आम्ही आमचा कंप्लीट झालेला आहे. तर गुड नाईट. हा आजचा Blog पूर्ण केलेला आहे मी.
bye.
तर श्लोकच्या हट्टीमुळे आम्ही आलो होतो. तर तुम्हाला कसा वाटला ते सांगा.
Like, subscribe and share and comment.
okay. <laughs> Like करा, आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा
आणि कॉमेंटवर चांगलं आहे का नाही ते लिहा.
हां, कमेंट कमेंटमध्ये तुम्ही पाठवा की चांगला असेल की नसेल, असं त्याला बोलायचं होय ना?
हा.
हां, ओके, बाय.
बाय.